समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. दादा, तुमच्या निधनाने आम्ही सारे पोरके झालो. शांत संयमी नेते होता, अवघा आनंद हरवून बसलो. माजी जिल्हा परिषद सदस्य, भिलवडीचे नेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री शहाजी श्रीपती गुरव, माजी सरपंच भिलवडी, सौ भारती शहाजी गुरव, माजी जिल्हा परिषद सदस्य भिलवडी, तसेच समस्त भिलवडी भुवनेश्वरवाडी ग्रामस्थ, भिलवडी भुवनेश्वरवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य संग्रामदादा पाटील यांच्या रक्षा विसर्जनासाठी हजारोंचा जनसमुदाय भिलवडी येथील कृष्णा घाटावर जमला होता. जनसामान्यांमध्ये सहज मिसळून त्यांच्या भावभावना जाणून घेणारे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, माणसाने माणूस जोडणारे, भिलवडीच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी पाठपुरावा करणारे, भिलवडी गावचा आधारवड, काँग्रेस पक्षाचे भिलवडी गावचे प्रमुख नेते, भिलवडी जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य संग्रामदादा पाटील यांचे मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी भिलवडी गावातून अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये ओल्या पापण्यांनी त्यांची अंत्ययात्रा काढून त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. तर गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी भिलवडी कृष्णा नदी तीरावरील ऐतिहासिक कृष्णा घाटाजवळील स्मशानभूमीमध्ये त्यांचा रक्षा विसर्जन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक दिग्गज नेत्यांनी दादांविषयीच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी बोलताना महेंद्र आप्पा लाड म्हणाले की, मी माझा जवळचा मित्र गमावला. अनेक अडचणींवर दादांशी बोलून त्यातून मार्ग काढता येत होता. दादा कठीण प्रसंगी नेहमी शांत डोक्याने विचार करून त्याच्यावरती योग्य तो तोडगा काढत असत. त्यांचा संयम व सहनशीलता हे गुण वाखाणण्याजोगे होते. रक्षा विसर्जन समयी आपले मनोगत व्यक्त करताना उद्योजक गिरीश चितळे यांनी दादांसोबतच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहनरावदादा कदम, आमदार अरुणअण्णा लाड, विजयकुमार चोपडे, सतीशाबा पाटील, सुभाष कवडे यांच्यासह विविध पक्षातील नेते मंडळी दादांना आदरांजली वाहण्यासाठी भिलवडी येथील कृष्णा घाटावरती उपस्थित राहिले होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी यांना दादांविषयीची आठवण सांगताना हुंदका दाटून आला. तर मनोगत व्यक्त करताना महेंद्राप्पा लाड यांचे देखील डोळे पाणावले होते. दरम्यान कृष्णा घाटावरती संग्रामदादा पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून उपस्थितांनी आदरांजली वाहिली. यावेळी विविध पक्षाचे दिग्गज नेते, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, दादाप्रेमी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितपणे यातून आपण बाहेर येऊ त्यांना अपेक्षा होती, आम्हा सर्वांनाच अपेक्षा होती, परंतु नीतीपुढं कुणाचं काही चालत नाही आणि दादा आपल्यातून निघून गेले. दादाच्या जाण्यानं दुसरा मित्र मी हरपलो. पहिला मित्र माझा बापूसाहेब येसवडे, त्यानंतर दादा दरुदादा ही अतिशय सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारी माझी मित्रत्वाची माणसं मला सोडून गेली.
2 दिवसापूर्वी संग्रामदादांचं जे दुःखद निधन झालं त्याच्यात बऱ्याच लोकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्याच आहेत, पण माझ्या दृष्टीने गावचा नेता आणि त्याच्याही पलीकडचं नातं जे होतं आमचं एका मित्रत्वाचं होतं. लहानपणापासून आम्ही खेळलो आहे आणि एका दोस्तीमध्ये जी भांडाभांडी असते, कुरबुर असते, तेही आम्ही केलेलं आहे. जसं जसं त्यांचं नेतृत्व पुढं आलं, मोठे झाले, समाजामधला एक नेता म्हणून त्यांचं प्रस्थापित झाले, तेव्हासुद्धा त्यांनी एक सामाजिक भान ठेवलं. मुद्दे ॲग्रेसिव्ह असायचे, बऱ्याच वेळा करायला लागतंय म्हणून ते पाठीमागं लागायचे लोकांच्या आणि ते व्हायचं पण. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये जरी भूमिका ॲग्रेसिव्ह असली तरी कुठलाही आक्रस्ताळेपणा त्यांनी केला नाही. सामंजस्याने विषय निकालात काढणं किंवा सामाजिक शिस्त कायम राहावी याच्यावर त्यांचा कटाक्षाने आग्रह असायचा आणि अशा पद्धतीने काम करणारा समाजातला एक मोठा नेता, आमच्या मित्रापासून ते त्या नेत्यापर्यंतचा प्रवास आज मला आठवतोय आणि मग वाईट वाटतंय की या गोष्टी आता पुढं कशा न्यायच्या. तर त्यांच्या जाण्याने नक्कीच एक मोठं प्रश्नचिन्ह भिलवडी परिसरात उभा आहे आणि त्याचं उत्तर काढणं म्हणजेच त्यांना श्रद्धांजली असं मला वाटतं.
आपल्या लाडक्या संग्रामदादांचं निधन झालं, खरोखरच खूप दुर्दैवी घटना झाली. एक दिलदार असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरपलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर, एका शब्दात सांगायचं झालं तर आपल्या गावाचा आधारवड गेला म्हटलं तरी त्यात काही वावगं ठरणार नाही. 13 तारखेपासून दादांची तब्येत थोडीशी बिघडलेली होती आणि 13 तारखेपासून जवळजवळ 15 दिवस त्यांनी त्यांच्या ताकदीपेक्षाही जास्त मृत्यूशी झुंज दिली. आयुष्यभर जसं त्यांनी समाजाचे प्रश्न सोडवण्यात त्यांची ताकद घालवली होती किंवा झुंज दिली होती, तशीच झुंज त्यांनी मृत्यूला दिली. एक दिवस
संग्रामदादांचं परवाशी निधन झालं. या खरोखर संग्रामदादा जाण्याच्या वरून बेलोडी गावाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. या बेलोडी गावामध्ये खरोखर संग्रामदादा असे होते की संयमी नेतृत्व फक्त संग्रामदादा. संग्रामदादामुळं आम्ही कोणतीही निर्णय, कोणताही काही प्रॉब्लेम आला आणि कोणताही आमचा प्रश्न असला तर संग्रामदादा एका मिनिटात, एका सेकंदात सोडवायचे. कुणाला कुठं थांबवायचं हे संग्रामदादांच्याकडे चांगलं समजत होतं. आम्ही व्यापारी लोकांनी खरोखर कुठलाही प्रश्न घेऊन व्यापाऱ्यांचा गेलो तर संग्रामदादा एका क्षणात आमचे मिटवायचे. संग्रामदादांच्याबरोबर मी 2014ला ग्रामसभा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला आम्ही संग्रामदादांच्या विरोधात उभा राहिलो, परंतु दिवसभर आमचं मतदान झालं आणि संध्याकाळी आम्ही दोघांनी एकमेकाच्या गळ्यात गळे घालून हा विषय मिटवला. खरोखर संग्रामदादांचा एवढा आनंद होता आणि जेवढा संग्रामदादांचं एवढं आमचं प्रेम होतं की खरोखर ते परत येणार नाही. संग्रामदादा ज्यावेळेला आम्ही परवा 4 दिवसापूर्वी दवाखान्यात जाऊन आलो त्यावेळेला संग्रामदादा अतिशय चांगले बोलले. खरोखर याचाच आम्हाला अभिमान वाटला आणि खरोखर संग्रामदादा जाण्यानं आता पुढची पोकळी जी भरून निघायला पाहिजे ते राजूदादांनी आणि त्यांच्या कुटुंबांनी खरोखर हे आपलं एक पाटील समाज आणि आपलं गाव कसं सांभाळता येईल याचा विचार करून यांनी खरोखर खरोखर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहता येईल एवढे नम्र विनंती करतो. मी व्यापारी संघटनेच्या वतीनं संग्रामदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आधारवड हरपला. स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांचे दुःखद निधन झाले. ते भिलवडी व भिलवडी परिसरावर शोककळा पसरली आहे. दादांच्या जाण्याने एक सर्व अल्पसंख्याक समाजाला त्यांचा आधार होता, तो आधार आम्ही हरवलोय असं आम्हाला वाटू लागलं आहे. तो आधार मिळवून देण्यासाठी आणि तो आधार देण्यासाठी माननीय सर्व गावातली प्रमुख नेत्यांनी महेंद्र लाड यांनी पुढाकार घेऊन पुन्हा त्या घराला न्याय द्यावा आणि पुन्हा दादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.